नमस्कार, मी सानिका. मोरपंख या यूट्यूब चॅनलवर आणि इन्स्टा आयडीवर तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. 30 दिवस 30 कविता शाळेतल्या आठवणीत रमवणाऱ्याच्या आजच्या भागात मी तुमच्यासमोर घेऊन आले इंद्रनील भालेराव यांनी लिहिलेली बाप कविता. तुम्हाला ही कविता होती की नाही आम्हाला कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. आम्हाला होती ती कविता अशी होती. शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काढी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच कपाळी, त्यानं काय केलं पाप. शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस कामधंदा. कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. बाप फोडतो लाकड, माय पेटविते चुल्हा, पिठा मागल्या घामाची काय चव सांगू तुला. आम्ही कष्टाचच खातो, जग करी हाप हाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. तुम्हाला कविता कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. मोरपंख या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा आयडीला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.